Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा, तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा. वाव, हे बघा आपल्या ह्या मधुबनी पेंटिंगच्या बॉर्डर्स अगदी सोप्या पद्धतीने काढलेल्या आहेत. आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या मुलांना लागलेल्या आहेत, परीक्षा संपलेल्या आहेत, तर आता संपूर्ण सुट्टी काय करायचे आहे हा प्रश्न पडतो. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण वारली आर्ट पेंटिंगचे अगदी सोपे डिझाईन्स आणि त्याच्या बॉर्डर्स कशा करायच्या आहे ते शिकलेलो आहे. आता आपण मधुबनी पेंटिंग कसं करायचं आहे ते अगदी सोप्या पद्धतीने मी आपल्याला दाखवणार आहे. ॲक्च्युली मधुबनी पेंटिंग हे निप आपलं हे जे पूर्वीचं शाळेमध्ये असताना हे जे निप पेन असायचं त्याच्याने आप-, हे मधुबनी पेंटिंग करतात, पण मुलांना ते जड जाईल, करण्यासाठी ते अवघड वाटेल, म्हणून आपण अगदी सोप्या पद्धतीने म्हणजेच जेल पेनचा वापर करून आपण मधुबनी पेंटिंग शिकणार आहोत. अगदी छान सोपी पद्धत आहे, संपूर्ण व्हिडिओ बघा. आज आपण पहिल्या व्हिडिओमध्ये मधुबनी पेंटिंगच्यासाठी जे बॉर्डर्स करायच्या असतात त्या बॉर्डर्स आपण प्रथम शिकणार आहोत. चला तर मग बघूया आपण ह्या बॉर्डर्स कशा बनवायच्या आहेत ते. मधुबनी पेंटिंगसाठी आपण हे फेविक्रिलचे जे कलर्स आहेत ते घेतलेले आहे आणि झिरो नंबरचं ब्रश घेणार आहोत. मधुबनी पेंटिंगमध्ये ह्या ज्या लाईन्स असतात अगदी अगदी जवळजवळ ह्या काढायच्या असतात, त्याला हे कचनी असं म्हणतात. हे बघा, अगदी ह्या जवळजवळ ह्या लाईन्स काढायच्या आहेत. त्याची आपण सुरुवातीला प्रॅक्टिस करूया. आडव्या झाल्यानंतर आपण उभ्या करूया. हे बघा, हे अशा. त्यानंतर आपण तिरक्यासुद्धा करून बघूया. हे बघा, ह्या अशा ह्या अशा पण आपण करून बघूया. हे बघा, आता आपण बॉर्डर कशी करायची आहे ते बघूया. सर्वप्रथम आपण दोन लाईन्स काढून घ्यायच्या आहेत. ह्या दोन डबल लाईन्स येणार. खालतून पण आपण अजून थोडीशी जागा सोडून ह्या पण अशा डबल लाईन्स काढायची आहे. हे बघू शकता आपण. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण हे त्रिकोण काढायचं आहे.
हे बघा, ही थोडी लाईन मी एक्सटेंड करते आहे. त्यानंतर आपण अजून एक बॉर्डर करायची आहे, एक लाईन काढायची आहे. हे बघा, ह्याला सुद्धा आपण काढून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण बारीक अशा कजनी लाईन्स काढायच्या आहेत. हे बघू शकता अशा प्रकारे. हे बघा, आपण ह्या उभ्या लाईन्स काढलेल्या आहेत. इथे सुद्धा काढूया. आता हे मी डिझाईन पूर्ण करते. आपला आता हा एक पॅटर्न झालेला आहे. असाच आपण अजून एक पॅटर्न आपण करून घेऊया आणि नंतर त्याच्यामध्ये आपण कजनी लाईन काढूया. हे बघा, आपण ह्या डबल डबल लाईन काढून घेतलेल्या आहेत. हे बघू शकता. आता आपण ह्याच्यामध्ये पण आणि ह्याच ह्याच्यामध्ये पण दोन्ही ठिकाणी वेगवेगळ्या तऱ्हेने आपण कजनी लाईन्स काढणार आहोत. इथे आपण थोड्याशा तिरक्या घेऊया. हे बघा, इथे ह्या आपण तिरक्या घेतलेल्या आहेत. आता ह्या इथल्या आपण दुसऱ्या डायरेक्शनने घेऊया. हे बघा, इथे आपण ह्या अशा घेतलेल्या आहेत कजनी लाईन. ह्याला पण आपण काढूया. आता आपली ही दुसऱ्या प्रकारची बॉर्डर झालेली आहे. आता तिसरा प्रकार बघूया. हे बघा, आपण ह्या इथे तीन तीन लाईन्स काढलेल्या आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण सर्कल काढूया. हा एक सर्कल काढला आहे. आता ह्याला ह्याच्यामध्ये थोडा असा हा सर्कल काढायचा आहे. हा आपण असा काढायचा आहे. अशा प्रकारे आपण काढून घेऊया. हे असे आपण सर्कल काढून घेतलेले आहे. आता ही जी मधली जागा आहे तिथे आपण ह्या लाईन्स काढायच्या आहेत.
हे बघू शकता, अशा प्रकारे आपण हे सर्व कंप्लीट करूया. हे बघा, आपण ही अशा प्रकारे ही बॉर्डर कंप्लीट केलेली आहे. आता आपण पुढचा प्रकार बघूया. आहेत की नाही अगदी सोप्या बॉर्डर, आणि मुलांना पण अगदी ह्या सहज मधुबनी पेंटिंगच्या बॉर्डर्स काढता येतील आणि मधुबनी पेंटिंगसुद्धा करता येईल अगदी सोप्या पद्धतीने. आपण इथे ह्या तीन तीन लाईन्स काढलेल्या आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हे असं डिझाईन काढायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता ह्याच्यामध्ये आपण पानाचा आकार काढणार आहोत. हे बघा, आणि ह्याच्यामध्ये आपण हे पान काढलं आहे. आता ह्याच्यामध्ये कजनी लाईन्स काढूया. हे अशा तिरक्या तिरक्या घ्यायच्या आहेत. हे बघा, आता इथे पण तसंच करूया. हे बघा, आपण हे असं काढलेलं आहे, त्याच्या आतमध्ये पानं. आता पुढचा आपण प्रकार बघूया. आता आपण पुढचा पॅटर्न बघूया. आपण असं ह्या डबल लाईन्स काढून घेतलेल्या आहे. आता ह्याच्यामध्ये आपण स्क्वेअर करायचा आहे, थोडीशी जागा सोडायची आहे. हे बघा, हे असं. आता हे आपण पूर्ण करून घेऊया. असे स्क्वेअर केल्यानंतर मधोमध आपण एक छोटासा सर्कल काढायचा आहे आणि हे आपण पाकळ्या काढायच्या आहेत इथे चारी कॉर्नरला. हे बघा, हे अशा. त्यानंतर आपण हे जे इथली मोकळी जागा आहे तिथे कजनी लाईन्स काढायच्या आहेत. हे बघा इथे हे अशा, इथे पण काढूया. अशा प्रकारे आपण कंप्लीट करूया. हे बघा, हे असं आपण केलेलं आहे. आता दुसऱ्या ह्याच्यामध्ये पण आपण असेच सर्कल काढून चार चार पाकळ्या काढून घेऊया. आपण सर्व ठिकाणी हे स्क्वेअरमध्ये पाकळ्या काढलेल्या आहे. आता कजनी लाईन काढताना आपण आता ह्या एका स्क्वेअरमध्ये काढलेला आहे तर ह्याच्यामध्ये नाही काढायचं आहे. आता पुढच्या ह्याच्यामध्ये करूया आपण.
एकाआड एक आपण अशा ह्या लाईन्स काढायच्या आहेत. हे कंप्लीट करूया. हे बघा, आपण हे एकाआड एक असं रजनी लाईननी हे डिझाईन कंप्लीट केलेलं आहे. अशी हे आपण बॉर्डर काढू शकतो. आता पुढची बॉर्डर बघूया. आपण ह्या अशा दोन लाईन्स काढलेल्या आहेत. आता ह्याच्यामध्ये काय करायचं आहे, आपण ह्यामध्ये एक छोटासा सर्कल काढायचा आहे. त्यानंतर ही अशी एक पाकळी काढायची आहे आणि इथे एक काढायची आहे. परत थोडीशी जागा सोडून आपण एक छोटा सर्कल काढायचा आहे. ही अशी आपण इथे पाकळी काढायची आहे. अशा प्रकारे आपण हे डिझाईन कंप्लीट करूया. आता हे कंप्लीट करतीये. हे बघा, आपण ही बॉर्डर काढलेली आहे. आता आपण ही जी वरची जागा आहे रिकामी, तिथे आपण या लाईन्स करूया. हे बघू शकता. त्यानंतर आपण या इथे पण काढूया. त्यानंतर इथे पण काढूया. अशा प्रकारे आपण हे डिझाईन कंप्लीट करूया. हे बघा, आपण ही अशी बॉर्डर कंप्लीट केलेली आहे. आता आपण पुढची बॉर्डर बघूया. आता आपण हे कॉर्नर घेतलेलं आहे. कॉर्नरमध्ये आपण डिझाईन काढूया. हे बघा, आपण हे आता इथे सगळीकडे सर्कल काढलेले आहे. आता सर्कलमध्ये आपण लाईन्स काढूया. हे बघा, आपण ही अशी करू शकतो बॉर्डर. अजून एक आपण क-, ह्याची कॉर्नरची बॅ बघूया. हे बघा, ह्या डबल लाईन्स काढून घेतलेल्या आहे. इथे ही तिरकी लाईन काढलेली आहे. आता इथे पण आपण हे असंच करून घेऊया. हे बघा, आपण हे डबल डबल लाईन्स करून घेतलेले आहे. आता आपण ह्याच्यामध्ये एकेका स्क्वेअरला लाईन्स करू शकतो. एक एक त्रिकोण घ्यायचा आहे. हे बघा, हा इथे करायचा नाही आहे, त्याच्यानंतर इथे करायचं आहे.
हे बघा, अशा प्रकारे आपण कंप्लीट करूया. हे बघा, आपण ही अशा प्रकारे ही पण बॉर्डर कंप्लीट केलेली आहे. पहिल्या व्हिडिओमध्ये आपण मधुबनी पेंटिंगच्या बॉर्डर्स अगदी सोप्या पद्धतीने कशा काढायच्या आहेत ते बघितलेले आहेत. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी सोपे सोपे छोटे छोटे आपण पेंटिंग्स कसे काढायचे आहेत ते बघणार आहोत. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशाच छान छान पेंटिंग्स बघणार आहोत. धन्यवाद.